नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील वराळे ग्रामपंचायत हद्दीतील डॉक्टर DY Patil कॉलेजच्या लगत हाय क्वालिटी चहा दुकानाचा शुभारंभ आहे. या दुकानाच्या शुभारंभ प्रसंगी गुरुवर्य अमलेश भाऊ जावळकर यांच्या हस्ते या दुकानाचं उद्घाटन होत आहे. चहा म्हणजे चर्चा, चहा म्हणजे उत्साह आणि या ठिकाणी जे योगेश पवळे यांच्या वतीनं हे चहाचं दुकान जे या ठिकाणी आज गुरुवर्य अमलेश भाऊ जावळकर यांच्या हस्ते हाय क्वालिटी चहाच्या दुकानाचं भव्य शुभारंभ होत आहे. वराळे हद्दीमध्ये दर्जेदार आणि चहा आणि कॉफी एक दर्जेदार प्रॉडक्टचं म्हणजे हाय क्वालिटी चहाचं शुभारंभ या ठिकाणी होत आहे. हाय क्वालिटी चहाचं भव्य शुभारंभ गुरुवर्य अमलेश भाऊ जावळकर यांच्या हस्ते झालेला आहे. तर प्रत्यक्षात जाणून घेऊ, आज तुमच्या हस्ते हाय क्वालिटी चहाचं शुभारंभ झालेले, काय शुभेच्छा द्याल?
तसे मावळामध्ये मी लहानाचा मोठा इथंच झालेलं आहे, कोटेश्वरामध्ये. पण मी खूप अशी उद्घाटन केली, पण आई जगदंबेला इकडं सांगणे की ही तरुण पिढी जे करते त्यांनी असंच पुढं जावं आणि जगदंबेने त्यांच्या हाताला यश यावं.
बरं, चहाबद्दल काय बोलाल?
चहाबद्दल म्हणजे 12 महिने हा चालणार आहे आणि सगळ्यांना असा वेळेला पडणारा चहा म्हणजे आपण सगळ्यांनी तिथं त्या वेळेला तिथं आलं पाहिजे आणि चहा घेतला पाहिजे.
बरं, चहाचं दुकान ज्यांचं आहे ते युवा उद्योजक योगेश पवळे आहेत. काय सांगाल चहाबद्दल?
चहाबद्दल सांगायचं झालं तर हे नावच मला असं सुचलं की मी एक क्वालिटी इंजिनियर म्हणून एका डिपार्टमेंटला काम करतो, क्वालिटी डिपार्टमेंटला. तर त्याच्यातून मला ही प्रेरणा मिळाली की क्वालिटी म्हणजे नक्की काय असतं, तर आपण ग्राहकांची सेवा कशी दिली पाहिजे, आपली क्वालिटी कशी मेंटेन केली पाहिजे. त्याच्यातून आम्ही पहिले ठरवलं की हाय क्वालिटी चहा म्हणलं गुणवत्ता, तर बेस्ट क्वालिटी किंवा हाय क्वालिटी असे दोन ऑप्शन होते. तर त्याच्यातून आम्ही सर्च केल्यानंतर आमच्या अभ्यासानुसार तर हाय क्वालिटी चहा हे आम्हाला बेस्ट नाव वाटलं. त्यानुसार आम्ही ते नाव फाईंड केलं की आणि हाय क्वालिटी चहा हे आम्ही ठेवलं आणि आजपासून आम्ही ग्राहकांची सेवा पूर्णपणे आमच्या नावानुसारच आम्ही प्रयत्न करू द्यायचा.
बरं, काय आपल्याकडे चहा कॉफी काय वैशिष्ट्य?
चहा, कॉफी, मसाला दूध, नाश्ता आपल्या DY Patil कॉलेजच्या मुलांसाठी खास कमी पैशात आपण त्यांना दर्जेदार उत्पन्न, दर्जेदार देण्याचा प्रयत्न करू.
हाय क्वालिटी चहाच्या शॉपचा पत्ता आणि मोबाईल नंबर.
हाय क्वालिटी चहाचा शॉपचा नंबर आहे आपला DY Patil college शेजारीच वराळे गावठाण रोड, वराळे, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
Mobile number.
नंबर आहे 7038595588, 7038595588.
बरं, काय शुभेच्छा द्याल? काय नाव तुमचं?
जितेंद्र मराठे यांना माझ्या वराळे आणि मराठे कुटुंबातर्फे हार्दिक शुभेच्छा. यांनी खूप मोठं चांगलं प्रोजेक्ट केलेलं आहे आणि इथं चहाचं दुकान नव्हतंच म्हणजे वराळे तिथं जवळपास, तर खूप चांगलं प्रोजेक्ट आहे आणि ठीक आहे.
तर या ठिकाणी रामभाऊ उपस्थित आहेत. काय युवा उद्योजकाला काय शुभेच्छा द्याल?
आमच्या वराळे गावामध्ये आमचे परममित्र योगेश पवळे नव्याने सुरू करत असलेल्या चहा व्यवसायासाठी आम्ही त्यांचं प्रथमतः वराळे गावामध्ये ते सुरू करतात त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांच्या या नवीन व्यवसायास मराठे परिवारांच्या वतीने आणि वराळे ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो.
हाय क्वालिटी चहा पिऊन पहा, एकदा प्याल तर प्यातच राहाल असा हा चहा. चहा म्हणलं की चर्चा आणि चर्चा म्हणलं की चहा. चहा ही गरज आहे, कारण चहा पिताना बरेचसे गप्पा छप्पा होतात आणि यामधनं मन हलके होतात. तर वराळे हद्दीमध्ये हाय क्वालिटी चहा म्हणजे हा चहा पिण्यासाठी बरेचसे तरुण एकत्रित येतात आणि चहामुळे संवाद साधला जातो. हाय क्वालिटी चहाचं शुभारंभ या ठिकाणी गुरुवर्य अमलेश भाऊ जावळकर यांच्या हस्ते झालेला आहे आणि आता 13 जुलै ते 14 जुलै 2025 दरम्यान 2 दिवस मोफत चहा आहे. तर मोफत चहाबद्दल काय सांगाल? म्हणजे तुमची क्वालिटी लोकांपर्यंत पोहोचवायची, काय सांगाल?
आमच्या क्वालिटी पोचवायची ही संकल्पना आहे की आज रविवार निमित्त आम्ही उद्घाटन ठेवलं. उद्या संकष्टी चतुर्थी असल्यामुळं सर्वांना उपवास असतो आणि या उपवासाचा आणि आमच्या जाहिरातीचा फायदा व्हावा यासाठी आम्ही 2 दिवस ग्राहकांना लाभ घेण्यासाठी फ्रीमध्ये ठेवलेला आहे.
तर चहा पिणाऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. 13 जुलै आणि 14 जुलै 2025 रोजी हाय क्वालिटी चहाच्या वतीनं 2 दिवस मोफत चहा आहे. तर मोफत चहाची आपण पिऊ शकता आणि चहाची क्वालिटी तुम्हाला कळू शकते. हाय क्वालिटी चहा ठेवलेला आहे. चहाची क्वालिटी जपण्याचं काम या ठिकाणी योगेश पवळे यांच्या वतीनं होत आहे. तर आता या ठिकाणी ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. काय सांगाल चहाबद्दल? काय नाव तुमचं?
मी योगेशचे चुलता संजय पवळे. नवीन व्यवसायात पदार्पण करत असताना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी आमच्या परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. आणि योगेशने जो नवीन उपक्रम चहाचा घेतला, चहा आणि नाश्त्याचा, त्याला सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा अशी सर्वांना विनंती करतो.
तर हाय क्वालिटी चहाच्या दुकानाचा शुभारंभ झालेला आहे. या ठिकाणी गुरुवर्य अमलेश भाऊ जावळकर यांच्या हस्ते दुकानाचं उद्घाटन होत आहे. दुकान चहाचा व्यवसाय सुरू करताना त्यांनी या ठिकाणी योगेश भाऊ पवळे आणि पवळे कुटुंबियांना प्रेरणा दिलेली आहे. तर वराळे हद्दीतील डॉक्टर DY Patil कॉलेजच्या शेजारी हाय क्वालिटी चहा या चहाच्या ठिकाणी येऊन आपण चहाचा स्वाद घेऊ शकता आणि चहा जो आहे तो एकदा पिऊन पहा. अशी ही क्वालिटी असलेली, मग साखरेचा आहे, गुळाचा चहा आहे, त्यामध्ये कॉफी आहे, नाश्ता आहे, सर्वच पद्धतीनं या ठिकाणी सकाळ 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 आणि सायंकाळचा लागणारा चहा म्हणलं की हाय क्वालिटी चहा. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
या सर.
खादी.